आज लाडक्या बहिणी प्रचंड खुश. आज बहिणींसाठी जबरदस्त अपडेट आलेली आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेचा 16वा व 17वा हप्ता आजपासून वितरित करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ता सोडण्यासाठी 6000 कोटी रुपयाचं रिलीज केल्याचं आताच त्यांनी सांगितलेलं आहे. बहिणींनो, आज 2 नोव्हेंबर आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचं वितरण बँकेच्या खात्यावरती सुरू करण्यात आलंय. मुख्यमंत्री साहेबांनी आताच पत्रकारांशी बोलताना ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. राज्यातील 14 जिल्ह्यांमध्ये आज 2 नोव्हेंबर रोजी पैशांचं वितरण करण्यात येणार आहे. बहिणींनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ekyc केलेली असेल किंवा eKYC ची प्रक्रिया केलेली नसेल तरी सुद्धा सर्वच बँकांच्या खात्यावरती हे पैसे सोडण्यात येणार आहे. कारण एक KYC ची अट मुख्यमंत्री साहेबांनी रद्द केलेली आहे. त्यामुळे आज 14 जिल्ह्यांची यादी मुख्यमंत्री साहेबांनी बँकांना दिलेली आहे. बहिणींनो, आज सर्वच बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये जमा करण्यात येणार आहे. काही बहिणींना आज सकाळी अचानकच 3000 रुपये बँकेत जमा झाल्याचा मेसेज सुद्धा आलेला आहे. ज्या बहिणींना 3000 रुपये काल आणि आज सकाळी मिळालेले नाही त्यांनी आता तयार राहायचंय. पुढील 2 तासाच्या आतमध्ये तुमच्या सुद्धा खात्यावरती हे 3000 रुपये जमा होतील. बहिणींनो, आता लक्ष द्या. काही बहिणींना यामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 रुपये तर काही बहिणींना 4500 तर काही बहिणींना फक्त 1500 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून मागचे जे काही हप्ते होते ते सुद्धा आता तुम्हाला जमा करण्यात येणार आहे. बहिणींनो, तुम्हाला वाटत असेल की आज तर रविवार आहे आणि बँका चालू नसताना सुद्धा हप्ता कस काय वितरित होतोय, तर बहिणींनो लक्षात घ्या, हे पैसे डीबीटीच्या माध्यमातून येत असतात. आणि बहिणींनो, तुम्हाला सुद्धा वाटत असेल बँका जरी बंद असल्या तरी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी हे पैसे डीबीटीच्या माध्यमातून सोडल्याने पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होत असतात. त्यामुळे घाबरून जायचं नाही, कोणतंही कारण नाही. आज रविवार असून सुद्धा महिलांना खरोखरच सकाळी पैशांचं वितरण सुरू झालेलं आहे. आणि आता तुम्हाला सुद्धा पुढील 2 तासाच्या आतमध्ये 3000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. बहिणींनो लक्षात घ्या, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय कोणत्याही खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नका. त्याचं कारण म्हणजे सोशल मीडियावर अनेक बातम्या पसरू लागलेल्या आहेत.
आज पैसे मिळतील, उद्या पैसे मिळतील, KYC केल्यावर लाभ बंद होईल अशा बातम्यांवर विश्वास ठेवू नये, कारण आम्ही कोणत्याही लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं नाही. कारण आम्ही लाडक्या बहिणींना महिन्याच्या महिन्याला 1500 रुपये देणारच आहोत आणि ते पुढील 5 वर्षांपर्यंत देणार आहे, असे मुख्यमंत्री साहेबांनी आताच पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे. परंतु बहिणींनो, एवढं मात्र नक्कीच सरकारने KYC केल्यानंतर महिलांसाठी एक अट लावलेली आहे. बघा, अटी वेगळ्या असतात लाडक्या बहिणींनो आणि पात्रता वेगळ्या असतात, कारण पात्रता जर लावली तर यामधून महिला बाहेर पडतात. बघा बहिणींनो, पात्रता जर लावल्या तर लाडक्या बहिणी 5 वर्षासाठी अपात्र होत्या आणि अटी जर लावल्या तर त्यामधून फक्त 1-2 महिन्यासाठी महिला बाहेर पडतात. त्यामुळे सरकारने KYC केल्यानंतर अट लावलेली आहे. त्यामुळे अनेक बहिणींना ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ता जमा देखील होणार नाही, परंतु ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे जमा करण्यात येणार नाही. त्याचं कारण सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय. अनेक बहिणी अशा सापडलेल्या आहे ज्या सरकारने लावलेल्या अटी नियमांमध्ये अजिबात बसत नाही. त्यामुळे अनेकांना नोव्हेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यांचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी मागच्या एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं होतं, आम्ही महिलांना कोणत्याही कायमच्या लाभात बंद करणार नाही. जर बहिणींनो तुम्ही सुद्धा सरकारने लावलेले नियम जर पाळत नसतील तर तुमचा सुद्धा 1 ते 2 महिन्याचा लाभ आम्ही थांबवणार आहोत आणि बहिणींना समज देणार आहे की तुम्ही नियमांमध्ये बसत नसताना सुद्धा लाभ घेत आहे, त्यामुळे तुमचा सुद्धा लाभ आम्ही 1 ते 2 महिन्याचा थांबवू शकतो. त्यामुळेच आमचे लावलेले नियम आणि अटी नक्की तुम्ही पाळायचे आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. मग आता कोणते नियम व अटी तुम्हाला आज रविवार 2 नोव्हेंबर रोजी तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्यात येणार आहे ते पण बघा. यामध्येच KYC केलेल्या महिलांसाठी वेगळे नियम आहे आणि KYC न केलेल्या लाडक्या बहिणींसाठी वेगळे नियम आहे. रविवार असून सुद्धा तुमच्या कोणत्या बँकांमध्ये पैसे जमा होणार आहे ते पण बघा. पैसे जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेले आहे. कोणत्याही लाडक्या बहिणींना यामधून वगळता येणार नाही. कोणी सुद्धा काळजी करायची गरज नाही, कारण तुम्ही आम्हाला निवडून दिलेलं आहे आणि तुमच्यामुळेच आम्ही मुख्यमंत्री आहोत. त्यामुळे तुमच्यावर कधीच अन्याय होऊ देणार नाही. परंतु सरकारने घातलेल्या अटीनुसार तुम्हाला हे पैसे सोडण्यात येणार आहे असं आताच पत्रकारांशी बोलताना महत्त्वाची माहिती मुख्यमंत्री साहेबांनी दिली. या योजनेमध्ये पात्र लाडक्या बहिणींना हप्ता नक्कीच मिळेल. बहिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला लवकर कळेल.